अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील आदिवासी कुटुंबाच्या घराला अचानक लागलेल्या आगीत घराची राखरांगोळी तर झालीच, अन्नधान्य आणि सर्व सामानाचाही कोळसा झाला. उघड्यावर आलेले या कुटुंबियांच्या मदतीला एनव्हीडी माजी आमदार केवलराम काळे धावून आले आणि त्यांनी आगग्रस्तांचे सांत्वन करून तात्काळ आर्थिक मदत दिली. आगग्रस्तांना मदत देण्याचा ग्रामवासियांनी मानस व्यक्त केला असता गावातीलच अबीर दिनेश गाडगे या सहा वर्षाच्या चिमुकल्याने आपल्या खाऊच्या पैशातून धुर्वे कुटुंबाला जीवनावश्यक वस्तू आणि किराणा खरेदी करून देऊन माणुसकीचा परिचय दिला. आगीने रौद्ररूप धारण करत अवघ्या काही वेळात घराची राखरांगोळी केली. त्यामुळे संसार उघड्यावर पडला. जीवनावश्यक वस्तूंचीही राखरांगोळी झाली. घरातील डाळ, धान्य, कपडे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. अशातच आता जगायचे कसे हा प्रश्न धुर्वे कुटुंबाला पडला असताना चिमुकल्या अबीरने केलेली मदत कौतुकाचा विषय ठरत असताना गावातील इतरांनीही धुर्वे कुटुंबियांना मदत करावी यासाठीही तो प्रयत्न करत आहे. रात्री आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करण्यास मदत करणारी कुटुंबातील चिमुकले सकाळी मात्र आपल्या शाळेतील पुस्तकांचा शोध घेत होती. नितीन धुरबुडे, Vidarbha news, Pathrod.